गेल्या काही वर्षापासून soybean, कापूस, तूर, मूग, उडीद या पिकावर पैसा, वाणी किंवा खरपुडी या किडीने हल्ला चढवलाय. याही वर्षी अनेक ठिकाणी वाणी किडीचा प्रादुर्भाव दिसून येतोय. त्यामुळे या किडींची व्यवस्थित माहिती घेऊन नियंत्रणाचे उपाय वेळीच करणं गरजेचं आहे. वाणी कीड नुकसान कसं करतं आणि नियंत्रणासाठी उपाय काय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पैसा किंवा वाणी हे एक निशाचर म्हणजे रात्रीच्या वेळी सक्रिय असणारी कीड असून सडणारी पाने, काडी कचरा, कुजणाऱ्या वनस्पती खाऊन जगते. साधारणपणे कुजलेल्या काडी कचऱ्याचे विघटन करण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. पण सध्या त्यांची संख्या वाढल्यामुळे ही कीड पिकाच्या नुकत्याच अंकुरलेल्या बिया आणि अंकुराचा फरशा पाडते. पिकाची रोपे जमिनीलगत कुरतडून पाने सुद्धा कुरडतात. त्यामुळे रोपांची संख्या कमी होऊन दुबार पेरणीची वेळ येऊ शकते. आता पाहूयात यावर काय उपाययोजना करायचे ते. लगेच रासायनिक कीटकनाशकाची फवारणी न करता सुरुवातीला काही साधे उपाय करून या किडीवर नियंत्रण मिळवता येतं. ते कसं? तर शेतातील पालापाचोळा किंवा वाळलेले कुजलेले घटक गोळा करून नष्ट करावेत. वाणी रात्री जास्त सक्रिय असतात, त्यामुळे रात्रीच्या वेळी शेतात गवताचे ढीग करून ठेवावेत. सकाळी गवताच्या ढिगाखाली जमा झालेले वाणी जमा करून मिठाच्या किंवा साबणाच्या द्रावणात टाकावेत. शेतातील आर्द्रता आणि लपण्याची ठिकाणे कमी करावीत. बांधावरील गवत दगड काढून बांध मोकळा ठेवावा. बऱ्याचदा घनदाट पिकात जास्त किंवा संध्याकाळी पाणी दिल्यामुळे प्रादुर्भाव वाढतो. जास्त आर्द्रता व अन्नाचा पुरवठा नसल्यास काही दिवसात वाणी मरतात. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व बियाण्याला बीज प्रक्रिया केली आहे त्या ठिकाणी प्रादुर्भाव कमी आढळून आलेला आहे. जमिनीतील अंडी व लपून बसलेल्या वाणी किडी उघड्या पडून नष्ट होण्यासाठी पिकामध्ये वेळेवर कोळपणी करावी. चांगला पाऊस पडल्यास या किडींचे नैसर्गिक नियंत्रण होतं. एवढे उपाय करून जर वाणी किडीच नियंत्रित होत नसेल तर रासायनिक नियंत्रणाकडे वळावं. आता पाहूयात रासायनिक नियंत्रणाविषयीची माहिती. वारंवार वाण किडींचा प्रादुर्भाव होत असलेल्या शेतामध्ये पेरणीपूर्वी कार्बोसल्फान सहा टक्के दाणेदार किंवा क्लोरोपायरीफॉस दहा टक्के दाणेदार किंवा प्रीफ्रोनिल झिरो पॉईंट तीन टक्का पाच किलो प्रति शंभर किलो शेणखतात मिसळून एक हेक्टर शेतात पसरवल्यास फायदेशीर राहते. याचे विद्यापीठाने केलेल्या प्रयोगामध्ये चांगले निष्कर्ष मिळाले आहेत. पण या कीटकनाशकांचा लेबल क्लेम नाही. तसेच पेरणी झाल्यावर रोग उगवल्यानंतर या किडीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास क्लोरोपायरीफॉस वीस ई सी सदोतीस पॉईंट पाच मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे पंपाचे नोझल ढिले करून रोपांभोवती वर्तुळाकार किंवा सरळ ओळी ड्रेचिंग करावे. एक एकर क्षेत्रात चाळीस पंपांचे ड्रेचिंग करावे किंवा सायपरमेथ्रिन पाच टक्के एस पी एक पॉईंट पाच मिली प्रति लिटर या उपाययोजना शक्यतोवर सायंकाळी कराव्यात. पण लक्षात ठेवा, या कीटकनाशकाला वाणी किडीसाठी लेबल क्लेम नाहीत, पण कापूस पिकामध्ये आहेत. अशा प्रकारे नियंत्रणाचे उपाय करून वाणी म्हणजेच पैसा या किडीवर नियंत्रण मिळवता येतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.